या गुरुचरित्र पारायण वाचनाला कोणतेही जास्त नियम नाहीत, लक्षात घ्या. आता अनेक जण नियम जास्त आहेत आणि नियम जास्त असल्यामुळे आम्हाला ते पाळणं शक्य नाही म्हणून गुरुचरित्र पारायणापासून वंचित राहतात. ज्यांना नियम पाळून करायचं आहे ते नियम पाळून करू शकतात. ज्यांना बाबा खाण्यापिण्याचा नियम पाळणं शक्य नाही, तुम्ही सगळं खाऊन पिऊन गुरुचरित्र करू शकता. खाण्यापिण्याचा कोणताही नियम नाही किंवा तुम्ही काय खावं हा कोणतंही बंधन नाही, लक्षात ठेवा. आता सगळं म्हणजे फक्त शाकाहारी हे पण डोक्यात घ्या, नाहीतर पुन्हा सगळ्यातलाही प्रकार येतो, नाहीतर तुम्ही म्हणणार सगळंच खायला सांगितलंय, म्हणजे असं व्हायला नको. त्यामुळे शाकाहारीमध्ये काहीही चालतं, कारण काय झालंय, कालाय तस्मे नमः. अनेकांना बीपी, शुगर, डायबिटीज किंवा आजारपण, काहींना भात खाल्ल्याशिवाय जमत नाही, नाहीतर लगेच हात थरथर कापायला लागतात. काहींना चपातीशिवाय जमत नाही, लक्षात ठेवा, काहींना भाकरीशिवाय जमत नाही. त्यामुळं यामध्ये दोन पद्धतीनं गुरुचरित्र आपण करू शकतो. आता ज्यांना नियम पाळून करायचं आहे, बाबा आम्हाला नियम पाळून करणं शक्य आहे, त्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही 7 दिवस खाण्यापिण्याच्या बाबतीत काय करायचं, एकदलच अन्न खायचं, म्हणजे 7 दिवस चपाती, लक्षात ठेवा, आणि आमटी त्याच्यामध्ये मिरची पूड टाकून तुम्ही खाऊ शकता. राहिला प्रश्न, जे नियम पाळून करणार आहेत त्यांना 7 दिवस भाकरी खाता येणार नाही, भात खाता येणार नाही, कोणत्याही डाळी चालणार नाहीत, कोणतंही कडधान्य चालणार नाही, शेंगदाणा चालणार नाही, बटाटा चालणार नाही, लक्षात ठेवा, कांदा लसूण चालणार नाही, त्याचबरोबर आपली चटणी चालणार नाही. मग तुम्ही म्हणणार नेमकं खायचं काय ते पहिलं सांगा. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, चपाती, दूध, फळं किंवा तुम्ही आमटी भाजीमध्ये मिरची पूड टाकून त्या ठिकाणी खाऊ शकता. आता ज्यांना नियम पाळून करणं शक्य आहे त्यांनी अशा पद्धतीनं नियम पाळा. ज्यांना खाण्यापिण्याचा नियम पाळणं शक्य नाही त्यांनी शाकाहारी सर्व खाऊन पिऊन गुरुचरित्र करू शकता. कारण आपल्या केंद्रामध्ये 7 दिवस जे पारायणाला बसलेले असतात त्यांना आपण काहीतरी नाश्ता देत असतो, स्वामींना नैवेद्य दाखवून, लक्षात ठेवा. त्यामुळं हरकत नाही, जे शक्य आहे तुम्ही ते खाऊ शकता. त्याचबरोबर 7 दिवस घरातलंच अन्न खायचं, बाहेरचं कुणाचंही अन्न खायचं नाही. यात अजून एक अशी अंधश्रद्धा आहे, गुरुचरित्र पारायण वाचनाला बसलं की वेश ओलांडायची नाही, आणि ओलांडली तर काय होतं, दत्त महाराज मागं लागतात, का बाहेर गेलास, असं काय आहे का हो? काहीच नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे ती चुकीची पद्धत आहे. तुम्ही कुठेही जाऊ शकता, फक्त वाचनाच्या वेळेस तुम्ही कुठं पाहिजे, केंद्रामध्ये हजर पाहिजे. त्यामुळे 7 दिवस तुम्ही जे काही घरातलं अन्न असेल तेच खायचं. त्याचबरोबर आपण शक्यतो गादीवरती झोपायचं नाही. तुम्ही जान असेल, चटई असेल त्यावरती झोपू शकता. 7 दिवस ब्रह्मचर्य पाळायचं आणि अशा पद्धतीने हे गुरुचरित्र पारायण आहे हे आपणाला करायचं आहे. बाकी कोणताही नियम कडक नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्त महाराजांनी स्वतः अध्याय क्रमांक 53 मध्ये सांगितलेलं आहे, आम्ही कुठं असतो आणि आशीर्वाद कुणाला देतो आणि गुरुचरित्र कुणी वाचावं. त्यामध्ये एक ओवी आहे, अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. लक्षात घ्या. आणि म्हणून आपणाला सांगणं आहे की आपण न चुकता सर्वांनी गुरुचरित्र पारायणाला बसा. आणि आमच्या महिलांनी तर बसाच बसा, कारण तुम्ही अजिबात सांगू नका. अहो तुम्ही जर आमच्या राजमाता जिजाऊंचं जर उदाहरण घेतलं, जर एक राजमाता एक छत्रपती घडवून जर स्वराज्य उभं करत असेल तर त्या पाठीमागचा इतिहास तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या. आज हे ग्रंथ वाचण्यासाठी हे कुणी खुली केले किंवा हे ग्रंथ वाचण्यासाठी कुणामुळे मिळाले, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज छत्रपतींच्या पाठीमागं संघर्ष, त्या संघर्षाच्या पाठीमागं असणारा आई भवानीचा आशीर्वाद आणि त्यातनं उभं राहिलेलं स्वराज्य, ही प्रेरणा भगवंताच्या आशीर्वादातनं आणि भगवान श्रीकृष्ण त्यांचे सर्वात मोठे आदर्श यातनं मिळालेले होते. आज भले आपलं कुटुंब उभं राहण्यासाठी त्या संकटातनं बाहेर पडण्यासाठी आपण दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन आणि छत्रपतींची प्रेरणा समोर ठेवून आपण हे पारायण करू शकतो. म्हणून तुम्हाला सांगणं आहे, ही वेळ गेली तर परत पुढच्या पारायणाशिवाय ही वेळ येणार नाही. त्यामुळे गुरुचरित्र कुणीही चुकवू नका. उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी आरती होईल. आरतीनंतर प्रधान संकल्प होईल. या ठिकाणी प्रहरे चढवल्या जातील, प्रहरचे पूजन करून त्या प्रहरी दिल्या जातील आणि नंतर गुरुचरित्र पारायण वाचनाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. हे उद्यापासून आपलं रुटीन असणार आहे 8 दिवस. आणि त्याचबरोबर या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये विविध यज्ञयाग असतील. सकाळी 6 वाजता नित्य स्वाहाकार, सगळ्यात महत्त्वाचा यज्ञ 6 ते 7:30 नित्य स्वाहाकाराचा असेल. दररोज सकाळी 10:30 नंतर विविध यज्ञ असतील. हे 8 दिवसाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी होणार आहेत. 4 डिसेंबरला गुरुवार आहे, दुपारी 12:39 दत्त जन्म उत्सव असणार आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 5 तारखेला पारायणाची या ठिकाणी सांगता असणार आहे. आणि या 8 दिवसामध्ये आमच्या महिलांना एक सांगणं आहे. आता प्रहरीच्या सेवेला पश्चिम महाराष्ट्र, कोकण, कर्नाटक मधनं अनेक सेवेकरी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. 8 दिवसामध्ये कमीत कमी 20 ते 25 हजार लोक इथं भेट देणार आहेत, कारण केंद्रांची संख्या एवढी वाढलेली आहे, लक्षात घ्या. आपले सेवेकरी या प्रहरीपासून वंचित राहायला नको म्हणून महिलांना सांगणं आहे. आता रात्रीची प्रहर आपल्याला मिळणं अवघड आहे, लक्षात ठेवा, कारण दररोज रात्री 100-150 महिला या ठिकाणी प्रहरीला कुठून कुठून येणार आहेत. पण कमीत कमी दिवसा तरी तुम्ही प्रहर घ्या, कारण दुपारी 12 ते 4 ही वेळ आपल्या झोपेची लक्षात ठेवा, जशी रात्री 12 ते 4 असती, पण जरा दुपारी 12 ते 4 वेळ तुम्ही या वेळेमध्ये स्वामींच्या सानिध्यात जर प्रहर केली तर सगळ्यात मोठा आशीर्वाद आपणाला मिळून जाईल. आणि प्रहर म्हणजे काय? आज आपण कुणाच्या आशीर्वादानं चाललोय? स्वामींच्या आशीर्वादानं. आपलं कुटुंब स्वामींच्या आशीर्वादानं चाललेलं आहे. याचाच अर्थ आपली रखवाली, आपली राखणदारी स्वामींच्या आशीर्वादानं होते, म्हणजेच स्वामी आपली प्रहरेदारी करतात. वर्षभर आपलं स्वामी सांभाळ करतात, म्हणजेच प्रहर करतात. मग आपण वर्षातल्या 7 दिवसामध्ये 1-2 तास दररोज स्वामींची प्रहर करू शकतो का नाही करू शकत, हे आपण प्रत्येकानं ठरवा, लक्षात घ्या. त्यामुळे आमच्या महिलांना कळकळीचं सांगणं आहे की उद्यापासून न चुकता वेळात वेळ काढून कमीत कमी 1-2 तास तरी या प्रहरीच्या सेवेत सहभाग घेऊन त्याची अनुभूती आणि प्रचिती काय असते हे तुम्ही स्वतः अनुभवा. कारण मागच्या वर्षी जे जे प्रहरीला आलेले होते अनेकांचे अनुभव अनेकांनी सांगितले. मागच्या प्रहरीला आपल्या मागच्या दरबार त्या ठिकाणी होता, त्यावेळी एक असा चमत्कार घडला की स्वामींची परछाई रात्री 2 वाजता औदुंबराजवळ तयार झालेली होती. लक्षात ठेवा, ही मागच्या वर्षीच्या प्रहरीची घटना आहे, आपण सांगितली नव्हती. मला तुम्हाला काय सांगायचंय की प्रहर म्हणजे काय?
कधी येणार आहे? परत येणार आहे का? 2 मिनिटं झालं.
2 सेवेकरी वीणावादन करत असतात, 2 सेवेकरी स्वामी चरित्र वाचत असतात, 2 सेवेकरी स्वामींचाच मंत्र माळेवरती जप करत असतात. अखंडपणे 7 दिवस स्वामींच्या सानिध्यात राहून ही सेवा आपणाला करण्याची संधी असते.